मंडळी, मागच्या काही दिवसांपूर्वी आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांच्या हत्येचा उलगडा झाला. अनैतिक संबंधातून satish wagh यांच्या पत्नीनेच आपला प्रियकर अक्षय जवळकरच्या मदतीने त्यांचा काटा काढला. satish wagh यांच्या पत्नी mohini wagh यांना पोलिसांनी जेव्हा त्यांचा प्रियकर अक्षय जावळकर याच्या समोर बसून विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी देखील आपल्या पतीचे सुद्धा अनैतिक संबंध होते, तो आपल्याला मारहाण करायचा, त्या रागातूनच आपण असं पाऊल उचलल्याचं त्यांनी सांगितलं. पण म्हणजे ही फक्त एक अशी एक केस आहे का? तर नाही, अशा बऱ्याच केसेस गेल्या काही काळात घडलेल्या आहेत. अनैतिक संबंधातून हत्या ही बातमी आता तर माध्यमांमध्ये कॉमन झाली आहे. त्यातही अनैतिक संबंध सुरू असणारी सध्याच्या घडीला अशी अनेक प्रकरणं आपल्या आजूबाजूला असतील. पण गेल्या काही काळात नेमकं असं काय घडलंय ज्यामुळे असे विवाहबाह्य संबंध वाढले? विवाहबाह्य संबंध वाढण्यामागची कारणं नेमकी काय आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, नवरा बायकोच्या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा यासोबतच विश्वास असणं पण तितकंच महत्वाचं असतं. नात्यात प्रामाणिकपणा असला तरच कोणतंही नातं शेवटपर्यंत टिकतं. काही जणांना वाटतं लव्ह मॅरेज असलं की नातं चांगलं टिकतं आणि अरेंज मॅरेजमध्ये नातं टिकण्याची शक्यता कमी असते. पण आकडेवारी पाहिली तर हल्ली लव्ह मॅरेज असो की अरेंज मॅरेज, विवाहबाह्य संबंधांचं प्रमाण दोन्ही केसेसमध्ये तितकंच आहे. विवाहबाह्य संबंध म्हणजे काय, तर विवाहित असताना सुद्धा पुरुष किंवा स्त्री अन्य पुरुष किंवा स्त्री बरोबर संबंध ठेवतात. त्याला इंग्रजीमध्ये अडल्टरी किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स असं म्हणतात. विशेष म्हणजे विवाहबाह्य संबंध म्हणजे फक्त शारीरिक संबंध अशी धारणा चुकीची आहे. कधी कधी काही लोक भावनिक दृष्ट्याही समोरच्या व्यक्तीसोबत कनेक्ट झाल्याचं पाहण्यात आलंय. आता अशा विवाहबाह्य संबंधांचं प्रमाण का वाढतंय, त्याची कारणं नेमकी काय आहेत, तर ऐका. त्यातलं पहिलं कारण म्हणजे पसंती आणि संमतीशिवाय लावलेली मुला-मुलींची लग्न. अनेकदा मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी मानसिकदृष्ट्या तयार नसतात. अशावेळी घरच्यांच्या दबावाखाली येऊन जे लोक लग्न करतात त्या महिला किंवा पुरुषांचा लग्नानंतर विवाहबाह्य संबंध ठेवण्याकडे जास्त कल असतो असं दिसून आलंय. कोणती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होते कारण त्याचं किंवा तिचं लग्न संमतीशिवाय नावडत्या व्यक्तीशी झालेलं असतं. अशा परिस्थितीत स्त्रिया किंवा पुरुष कधीही त्याचं पहिलं प्रेम विसरत नाहीत आणि त्यांचं मन भूतकाळाकडे झुकायला लागतं. पण तोच भावनिक निर्णय त्यांच्या वर्तमान नात्यात दुरावा निर्माण करायला कारणीभूत ठरतो. दुसरं कारण म्हणजे कमी वयात झालेली लग्न. कमी वयात लग्न झाल्यामुळं त्यांच्या वैवाहिक जीवनात लवकर स्थिरता येते आणि ती स्थिरता काही काळानंतर अनेकांना बोरिंग आणि इरिटेटिंग वाटायला लागते. म्हणजे त्यांच्या नातेसंबंधात डेटिंग, ट्रॅव्हलिंग, सेलिब्रेशन्स, गिफ्टची देवाणघेवाण अशा हव्या हव्याशा गोष्टींचा अभाव असतो. सततच्या जबाबदारीमुळं जीवनात काही थ्रिल शिल्लक राहिलेलं नसतं. आयुष्यात कामाचा ताण इतका असतो की काही लोक जोडीदाराला आणि घरच्यांना वेळ देऊ शकत नाहीत. मग तशा वेळी काही जण तिराईत व्यक्तीचा सहारा शोधायला लागतात, जो त्यांना मानसिक आनंद आणि शारीरिक सुखाची पूर्ती करून देईल आणि त्यातूनच विवाहबाह्य संबंधाला सुरुवात होते. तिसरं कारण म्हणजे बिघडलेले शारीरिक संबंध.
अनेक स्त्री पुरुष इतर स्त्री किंवा पुरुषाशी तेव्हा अफेअरला सुरुवात करतात जेव्हा त्यांच्यातल्या भावनिक अटॅचमेंट सोबत फिजिकल रिलेशन सुद्धा खराब होतं. तज्ञांच्या मते वैवाहिक नातं मजबूत ठेवण्यासाठी चांगले शारीरिक संबंध असणं खूप आवश्यक आहे. ज्या जोडप्यांमध्ये असे होत नाही ते आपली लैंगिक इच्छा पूर्ण करण्यासाठी अफेअरच्या नादी लागतात. चौथं एक महत्वाचं कारण म्हणजे पैशाची कमतरता. विवाहित जोडप्यांमध्ये भांडणं होण्याचं एक सामान्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या स्थिर नसलेलं कुटुंब. त्यामुळे घरात सतत चिडचिड होते. पुढे मग एखादी व्यक्ती आर्थिकदृष्ट्या स्थिर असलेला जोडीदार शोधू लागते जो की त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करू शकेल. दरम्यान सततच्या भांडणामुळे काही जण आपल्या वर्तमान जोडीदारापासून वेगळे होण्याचे विचार करायला लागतात किंवा विवाहबाह्य संबंधांना बळी पडतात. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होण्याचं चौथं कारण म्हणजे कुटुंब नियोजनात होणारी घाई. अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार लग्नानंतर नवीन नात्याशी जुळवून घेण्यासाठी आणि जोडीदाराला समजून घेण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा. त्या काळात कुटुंब नियोजनाबाबत दोघांनी एकमतानं निर्णय घ्यावेत. पण काही वेळा मुलाची जबाबदारी उचलायची मानसिकता तयार झालेली नसताना सुद्धा काही जोडपी मुलांना जन्म देतात. त्यामागे घरगुती आणि सामाजिक अशी दोन्ही कारण असतात. फक्त अशा वेळी नवीन नात्यासोबतच मुलांची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडते, पण त्यामुळं त्यांची पर्सनल लाईफ पूर्णपणे डिस्टर्ब होते आणि मग ते नवीन नातं शोधू लागतात. आता ही झाली कारण. म्हणजे तसं पाहिलं तर विवाहबाह्य संबंध हा अपराध होऊ शकत नाही असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टानं दोन हजार अठरा मध्ये दिला होता. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार पुरुष स्त्री दोन्ही समान आहेत. विवाहबाह्य संबंधात पती पत्नीचा मालक होऊ शकत नाही असं म्हणत सुप्रीम कोर्टाने विवाहबाह्य संबंध गुन्हा नाही असा निर्णय दिला होता. सुप्रीम कोर्टाच्या पाच सदस्यांच्या खंडपीठानं विवाहबाह्य संबंधांबाबत सुनावणी करताना विवाहबाह्य संबंध अपराध नाही असं म्हटलं होतं. पण सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयाबाबत आजही अनेकांमध्ये मतमतांतर आहेत. ज्येष्ठ घटना तज्ज्ञ उल्हास बापट यांनी एकदा वृत्तवाहिनीला मुलाखत देताना म्हटलं होतं की राज्यघटनेनुसार विवाहबाह्य संबंध हा क्रिमिनल ऑफेन्स ठरत नाही. हिंदू धर्मानुसार कायद्यात विवाहबाह्य संबंध प्रौढ महिला आणि पुरुषामध्ये परस्पर सहमतीने असल्यास तो गुन्हा ठरत नाही. पण बॉम्बे हायकोर्टाचे वकील राकेश राठोड यांचं याबाबत मत वेगळं आहे. ते म्हणाले होते, सुप्रीम कोर्टानं अडल्ट्रीच्या गुन्ह्यातील शिक्षेची तरतूद रद्द केली आहे, पण विवाहबाह्य संबंध वैध ठरवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे अडल्ट्री गुन्हा नाही असं आपण म्हणू शकत नाही. कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल केली तर त्यात अडल्ट्रीचा उल्लेख येतोच. तर विवाहबाह्य संबंधांच्या कायद्याबाबत बोलताना वकील स्वप्ना कोदे सांगतात, सप्टेंबर दोन हजार अठरा पर्यंत अडल्ट्री भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सत्त्याण्णव अंतर्गत गुन्हा होता, ज्यात एखाद्या पुरुषानं विवाहित स्त्रीसोबत संबंध ठेवले तर त्या महिलेच्या पतीला पत्नीच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार होता. कायद्यासमोर पुरुष स्त्री समान आहेत असं म्हणत सुप्रीम कोर्टाने हा क्रिमिनल ऑफेन्स होऊ शकत नाही असा निर्णय दिला. हे कलम रद्द केलं. स्वप्ना कुंदे पुढे म्हणतात, ते कलम पुन्हा अंमलात आणायचं असेल तर विवाहबाह्य संबंध ठेवणाऱ्या स्त्री पुरुष दोघांनाही कायद्यासमोर आरोपी करण्यात आलं पाहिजे. दोन हजार अठरा मध्ये विवाहबाह्य संबंधांवर निर्णय देताना कोर्ट म्हणालं होतं, विवाहबाह्य संबंधांच्या कारणाने घटस्फोट घेता येऊ शकतो. ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि वकील अमित कारखानीस म्हणतात, विवाहबाह्य संबंध क्रिमिनल ऑफेन्स होता, आता त्यात अटक करता येत नाही, पण अडल्टरीचा आधार घेत कोर्टात घटस्फोटाची केस दाखल करता येऊ शकते. कोर्टात हा एक चांगला ग्राउंड असू शकतो. तर कायदेतज्ञ उल्हास बापट म्हणतात, विवाहबाह्य संबंध असल्यास त्या आधारावर पती किंवा पत्नी घटस्फोट मागू शकते. एवढंच नाही तर सुप्रीम कोर्टाने एका आदेशात विवाहबाह्य संबंधातून झालेल्या मुलांना आई वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क असतो असं देखील सांगितलेलं आहे. म्हणजे विवाहबाह्य संबंध आपल्या देशात कायद्यानं गुन्हा नसले तरी अमेरिकेतील एकवीस राज्यात विवाहबाह्य संबंध गुन्हा आहेत. शरिया आणि इस्लामिक कायद्यात विवाहबाह्य संबंध गुन्हा मानले जातात. Iran, Saudi Arabia, Afghanistan, Pakistan, Bangladesh आणि सोमालियामध्ये अशा संबंधांना गुन्हा मानलं जातं. तैवानमध्ये विवाहबाह्य संबंधांबाबत एक वर्षाची शिक्षा सुनावली जाते. इंडोनेशियातही अडल्टरी गुन्हा मानला जातो, पण युकेमध्ये विवाहबाह्य संबंधांना गुन्हा मानलं जात नाही. घटस्फोटाच्या मुख्य कारणांपैकी हे एक कारण असू शकतं. म्हणजे लग्न हे एक अतिशय पवित्र नातं आहे, ज्यात आपण त्या व्यक्तीशी आयुष्यभर अतूट निष्ठा ठेवण्याचं वचन देतो. सध्याच्या काळात विवाहबाह्य संबंधांच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. तर ही होती विवाहबाह्य संबंधाची काही कारणं. या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सची नेमकी कोणती कारणं दिसतात त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.